बाहेर राहणाऱ्या समाजाला मुख्य प्रवाहात आणून त्यांना शिक्षणाचं महत्त्व देणाऱ्या महामानवास विनम्र अभिवादन करतो तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्राशन केल्यावर माणूस ऋदुर्शिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं शिक्षणाचं महत्त्व पटवून देणारे महामानव यांनी या ठिकाणी या देशाला संविधानाचा एक चांगल्या था। पद्धतीचा ग्रंथ दिला अशा पद्धतीनं या महामानवाचा आज या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त का का या तर महामानवाला अभिवादन करायला दाखव इकडं भाविक या ठिकाणी सा सातारचे दिन सैनिक या ठिकाणी आलेले आहेत या सर्वांनाच मी मनापासून विनम्र अभिवादन करतो खरं तर या ठिकाणी बाबासाहेबांच्या कार्याचा जागर सतत झाला पाहिजे बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी ज्या शा साताऱ्यामध्ये प्राथमिक शिक्षण घेतलं त्यामुळे या साताऱ्याचा नावलौकिक संबंध जगभर झालेला आहे अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी या साताऱ्यामध्ये संपूर्ण आज हे जयभीमय वातावरण झालेलं आहे आणि बाबासाहेबांचं साधा होण्यासाठी गेल्या सतरा ते अठरा वर्षापासून जयभीम फेस्टिवल संयोजन समिती अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे अशाच पद्धतीनं ही बा बाबासाहेबांची आठवण तयारी समिती या साताऱ्या जिल्ह्यातील लोकांना झाली पाहिजे माझ्या भीम बांधवांना झाली पाहिजे अशा पद्धतीचं कार्य सतत जयभीम फेस्टिवल माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू राहील असेल या ठिकाणी फेस्टिवल समितीच्या वतीनं मी सांगतो जयभीम नम